शहरी भागातील गरिबांना घरं मिळवून देणाऱ्या रमाई आवास योजनेला अखेरची घरघर लागली. जिल्ह्यात घरकुलासाठी आलेला पंधरा कोटी एकतीस लाख रुपयांचा निधी अद्यापही पडून आहे. त्यामुळे आता नेमकं या निधीचं आणि या योजनेचं काय होणार असा प्रश्न विचारला जातोय.
शहरी भागातील गरिबांना घर मिळवून देण्यासाठी असलेल्या रमाई आवास योजनेला घरघर लागली आहे. जिल्ह्यातील नऊ नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या हद्दीत हा निधी खर्च न करता आल्याने पंधरा कोटी एकतीस लाख रुपयांचा निधी पडून आहे. गेल्या तीन वर्षांमध्ये या योजनेत एक हजार पाचशे आठ घरांच्या उद्दिष्टापोटी अवघ्या एकशे चौऱ्याऐंशी घरांचं काम पूर्ण झालंय. ही योजना राबवताना पालिकेला अनेक तांत्रिक अडचणींना तोंड द्यावं लागल्यानं ही योजना जिल्ह्यात फेल ठरली आहे. सामाजिक न्याय विभागातर्फे शहरी भागात रमाई आवास घरकुल योजना राबवली जाते. या योजनेला सामाजिक न्याय विभागाकडून निधी उपलब्ध करून दिला जातो. नगरपालिका आणि महानगरपालिकांमार्फत ही योजना राबवली जाते. शहरी भागातील अनुसूचित जाती, नवबौद्ध समाजातील लोकांना पक्क्या घरासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो. या योजनेत घर बांधण्यास मंजुरी दिल्यानंतर लाभार्थ्यांना दोन लाख रुपयांचं अनुदानही दिलं जातं. त्यानुसार जिल्ह्यातील नऊ नगरपालिकांसाठी दोन हजार अकरा बारा मध्ये एक हजार चारशे नव्वद घरांचं उद्दिष्ट मिळालं होतं. त्यासाठी सतरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला होता. त्यातील सहाशे सत्याऐंशी लाभार्थ्यांना घरे बांधण्यासाठी प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. त्यातून एकशे सहासष्ट घरे पूर्ण झाली आहेत, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी घरांचं काम सुरू आहे आणि दोनशे सतरा घरांची कामं सुरूच झाली नाहीयेत. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.